सावधान, पत्रकारांना धमकी द्याल तर जेलमध्ये जाल. पत्रकारांना धमकी देणे एकाला पडले महागात. रेणापूर पोलिसात झाला गुन्हा दाखल. पानगाव तालुका रेणापूर येथे ग्रामपंचायत कार्यालयात आशा स्वयंसेविका भरती प्रकरणी चौकशी समिती संबंधित प्रकरणात पत्रकारांना माहिती देत असताना विनापरवानगी आत प्रवेश करून एका पत्रकाराला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत तालुक्यात एका व्यक्तीविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाला. यामुळे पत्रकारास धमकी देणे एकास चांगलेच महागात पडले आहे. रेणापूर तालुक्यातील पानगाव ग्रामपंचायत कार्यालयात आशा स्वयंसेविका निवडीवर आक्षेप आल्याने चौकशी संपल्यावर चौकशी समितीची बातमी घेण्याकरता पानगाव येथील पत्रकार विष्णू आचार्य हे इतर पत्रकारांसोबत ग्रामपंचायत कार्यालयात गेले होते. पत्रकार परिषद सुरू असताना पानगाव येथील कोंडिबा माधव हनवटे हे पत्रकार परिषदेत विनापरवानगी घुसून चौकशी समितीचे अधिकारी यांच्यासमोर "तू कसला पत्रकार, खाली ये, तुला बघतो" असं बोलत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून अंगावर धावून जीवे मारण्याची धमकी दिली. याबाबत पत्रकार विष्णू आचार्य यांनी रेणापूर पोलिसात तक्रार दिल्यावर कोंडिबा माधव हनवटे याच्या विरोधात महाराष्ट्र प्रसारमाध्यम अभिव्यक्ती आणि प्रसारमाध्यम संस्था हिंसा आणि मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक अधिनियम कलम 4 भारतीय न्याय संहितानुसार रेणापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असल्यामुळे पत्रकारास धमकी देणे चांगलेच महाग.